अफजल खानासारखा मोठा विजापुरी सरदार स्वराज्यावर नामजद झाला याला प्रमुख कारण ठरलं ते म्हणजे सोळाशे छप्पन्न साली महाराजांनी घेतलेली जावळी. या जावळीत महाराजांना चार रत्न सापडली. एक म्हणजे जावळीचा निबीड मुलूख, इथून दहा बारा घाटवाटा कोकणातून देशावर येत होत्या. दुसरं म्हणजे या घाटवाटांचं रक्षण करणारा एक डोंगर. शिवछत्रपतींमधल्या दुर्गपतींनी या डोंगराचं महत्त्व ओळखलं आणि भोरप्याच्या डोंगराचा प्रतापगड झाला. या जावळीची गढी, तिचा एक दरवाजा एक लढवय्या लढवत होता. त्याची तलवारबाजी बघून स्वतः महाराज पुढे झाले आणि त्याला म्हणाले, तुझी तलवार तू स्वराज्याला अर्पण कर. त्या सरदाराचं नाव आहे मुरारबाजी देशपांडे. जावळीचे मोरे हे मराठे जावळीत आले म्हणून एका किल्ल्याच्या आश्रयाला गेले आणि त्यांच्या मागावर मराठे गेले आणि पाच एप्रिल सोळाशे छप्पन्न या दिवशी महाराजांनी तो किल्ला पहिल्यांदा पाहिला. रायगड आणि शिवछत्रपती यांची ती पहिली भेट.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. शिवचरित्रातील अफजलखान वधाचा महापराक्रमी प्रसंग आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.